20 डिसेंबर 2012, चंदगड तालुक्यातला डामरे गावचा प्रयोग.
रंगपटात जिथे ते नेहमी गणपतीसमोर बसायचे विश्रांतीला, त्याच जागी हृदयविकाराचा झटका आला.
आणि तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली.
ज्या पेटाऱ्यापासून सुरुवात केली होती, तो सामान ठेवायचा पेटारा, त्याच पेटाऱ्यावर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जणू काही आयुष्यभराचे एक वर्तुळ पूर्ण झालं.
आणि सगळ्यात हृदयस्पर्शी गोष्ट म्हणजे ज्या रंगभूमीसाठी ते जगले,
त्याच रंगभूमीवर त्यांनी शेवटचा श्वास घेतला.
रंगमंचावरची शेवटची रात्र, दीपांची मखमली छटा, गणपतीसमोर पेटारा, चादरीने उभा स्वप्नांचा गंधर्व. बोजेवाला झांज पडदा, सर्व होतम जीवनात मिसळले. स्वतः मालक बाबी कलिंगण.
कला त्यांच्या आत्म्यात झळकली.